Kolhapur जिल्ह्यातील काँग्रेसचा ढाण्या वाघ, काँग्रेसशी अतूट निष्ठा ठेवून आयुष्यभर वाटचाल केलेले आणि सामान्य कार्यकर्त्यांचा आधारवड बनलेले नेते आमदार पांडुरंग निवृत्ती उर्फ पी एन पाटील यांचं गुरुवारी पहाटेच्या सुमारास निधन झालं. ते एकाहत्तर वर्षांचे होते. मेंदूत रक्तस्राव झाल्याने पी एन पाटील यांचं निधन झाल्याचं समजतं. पण त्यांच्या अशा अचानक जाण्याने त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या लाखो कार्यकर्त्यांवर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. आता पाहूयात नेमके कोण होते पी एन पाटील आणि त्यांचा राजकीय प्रवास कसा होता. काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष, करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार पी एन पाटील यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आहे. आज पहाटे एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान पाटील यांची प्राणज्योत मालवली. गांधी घराण्याचा विश्वासू म्हणूनच आमदार पी एन पाटील यांची आयुष्यभर ओळख झाली आहे. दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे खंदे समर्थक म्हणून पी एन पाटील यांची ओळख राहिली. kolhapur लोकसभेला काँग्रेसकडून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज निवडणुकीच्या रिंगणात असल्याने आमदार पी एन पाटील यांनी करवीर मतदारसंघासह जिल्ह्यात झंझावाती प्रचार केला होता. kolhapur लोकसभेला सहा विधानसभा मतदारसंघांपैकी सर्वाधिक ऐंशी टक्के मतदान झाले होते. करवीर विधानसभा मतदारसंघातून पी एन पाटील आमदार आहेत, त्यामुळे त्यांनी मतदारसंघातील प्रचाराची धुरा एक हाती सांभाळली होती. लोकसभा निवडणुकीसाठी पी एन पाटील यांच्याही नावाची चर्चा होती, मात्र वय आणि प्रकृती लक्षात घेत त्यांनी निवडणूक लढवण्यास नकार दिला होता. आमदार पाटील यांनी कधीच पक्षाशी गद्दारी केली नाही. त्यांचे राजकारण हे फक्त सत्तेसाठी आपापलेले नव्हते, त्याला रचनात्मक कार्याची मोठी जोड होती. त्या कार्याला पूरक म्हणून ते राजकारण करत राहिले. त्यामुळेच त्यांनी आमदार होण्याच्या अगोदर दिंडर्ली फोंड्या माळावर राजीवजी सूतगिरणीची उभारणी केली. निवृत्ती तालुका संघ नावारूपाला आणला. श्रीपतराव दादा बँक स्थापन करून ती उत्तम पद्धतीने चालवून दाखवली. सुरू केलेली कोणतीही संस्था अडचणीत आली म्हणून बंद करण्याची नामुष्की त्यांच्यावर आली नाही. करवीरच्या जनतेने त्यांना दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीस असे दोन वेळा आमदार केले. आताही विधानसभेचे ते तगडे उमेदवार होते. राज्यात एकोणीसशे नव्याण्णवला काँग्रेस दुभंगल्यावर ते मूळ काँग्रेससोबतच राहिले. अडचणीच्या काळात त्यांनी जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारली आणि तब्बल अठरा वर्षे काँग्रेसची संघटनात्मक बांधणी केली. आता पाहूयात आमदार पी एन पाटील यांचा राजकीय प्रवास कसा होता. आमदार पी एन पाटील यांनी विधानसभेच्या एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सहा निवडणुका लढवल्या. पहिल्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या लढतीत ते शेकापचे संपतराव पवार यांच्याकडून तीन हजार तीनशे दोन मतांनी, त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत ते आठ हजार सहाशे पाच मतांनी पराभूत झाले. परंतु दोन हजार चारच्या निवडणुकीत पी एन पाटील यांनी पवार यांचा तब्बल चव्वेचाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव मतांनी पराभव केला आणि ते पहिल्यांदा आमदार झाले. पुढे दोन हजार नऊला त्यांची लढत शिवसेनेच्या चंद्रदीप नरके यांच्याशी झाली. या निवडणुकीत नरके पाच हजार सहाशे चोवीस मतांनी विजयी झाले. पुढच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत नरके यांच्याकडूनच आमदार पाटील यांचा अवघ्या सातशे दहा मतांनी निसटता पराभव झाला. परंतु गेल्या निवडणुकीत आमदार पाटील बावीस हजार सहाशे एकसष्ट मतांनी विजयी झाले होते.